अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
एकदा सगळ्यांचा आवाज येऊ द्या दादा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुन्हा एकदा सर्व उपस्थित माता माऊलींचं महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून सादर करीत आहोत खास तुमच्यासाठी खेळ रंगला पैठणीचा, अर्थात new home home minister minister प्रयोग क्रमांक पाच हजार पाच हजार आठशे नव्वद वा कार्यक्रम. नव्वद वा कार्यक्रम. पॅड खोला ना, पॅड दाबू नका, छान लावलाय सांगून. या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. एकदा सगळ्या आयोजक जेवढी टीम आहे, ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला मेहनत घेतली त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात की त्यांच्यामुळे आजचा हा कार्यक्रम यशस्वी होतोय. आदरणीय धनंजयजी, त्याचबरोबर धनंजय दादा सावंत, राहुल दादा असतील, त्यांची सगळी टीम की ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी योगदान दिलं त्या सगळ्यांचा धन्यवाद. आणि करायची सुरुवात, आवाज येणार ना, करायची का? यस. आधी मला पैठणी दाखवलं जरा, पैठणी दाखवायची होती मला सगळ्या वहिनींना. आज जाताना घे बाळा पटकन, बाळ दे इकडे सोन्या. जाताना सगळ्यांना अशी पैठणी साडी जेवढ्या महिला आले प्रत्येकाच्या हातात जाताना एक पिशवी असणार आहे शेवटच्या अडीच तासानंतर. ओके, अभिनंदन. येस, तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
राधा प्रवीण शेळके.
थोडस पुढे या. काय म्हटलंय?
राधा प्रवीण शेळके.
राधा प्रवीण शेळके. एकदा शेळके वहिनीसाठी टाळ्या वाजवू द्या सगळ्यांच्या. वा वा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लय हसल्या बाबा. बर बर बर. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, उखाणा ऐकायचा तुमच्याकडून. आणि सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला कोण काय म्हटलं एक हजार रुपयाचा दंड आहे आणि त्यांना साडी सुद्धा देणार नाही. हा बोला,
फॅशनच्या साडीला पदर लावते साधा.
कुठे आहे कृष्ण तुमचा?
दुकानावर दुकानावर.
वर गेलेत का आतमध्ये आहे? वर कशाला जाऊन बसतील? हा मोठ्यानं बोला, थोडस लाऊड करावं. कशाच्या कशाला काय?
फॅशनच्या साडीला पदर लावते साधा, प्रवीणराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा वा वा.
वहिनी चकमक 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 साडी आहे. तुम्ही चौघी जणी काय सेलमध्ये गेले होत्या का? हे बघा ना, सगळ्यांच्या लाल निळ्या पण सगळ्या सेम पॅटर्न मधल्या आहेत त्या. काय नाव आहे आपलं?
कोमल सोमनाथ गडकर,
गडकर. पुढे?
गाव अनाळा.
बरं, पुढे पुढे काय द्या दोन चार शिव्या मला आता. अहो पुढे उखाणा घ्यावं लागेल ना. हा बोला. बसू. हा, ह्याला का बचत गटाची मीटिंग बोलवायची आहे का? नवऱ्याचं नाव उखाण्यात घ्यायचंय. हा,
मंगळसूत्रात दोन वाट्या, सासर किंवा माहेर, सोमनाथरावांचं नाव घेते तुमचा माहेर, तुमचा करून आदर.
तुमचा करून आहेर. उखाणा असा आहे, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासरा आणि माहेरची खून, टिंबटिंबांचं नाव घेते
तुमची सून.
हा. बर, तुम्ही दोघी जणी कोण कोण?
जाओ जाओ.
एकदाच मिळून जावा जाताना, माग पुढंच नको. मोंटाज घ्या आधी बरं का, आदेशला मोंटाजला पाठवा. हा
नाव
हा, माझं नाव माझं क्रांती. हा, शांती कुठे आहे रे? हा, शांतीच भेटली नाही आज तर. हा,
ऋतुजा नवनाथ गडकर.
कसलं तू तुझ्या म्हणले का ऋतुजा म्हणले?
ऋतुजा.
ऋतुजा गडकर. पुढे
नाव
घ्या घ्या पटकन घ्या. हा,
इकडून तिकडून पेरला लसूण.
रस्त्यावर पेरायचंय का? सरळ म्हणाव करा, वावरात पेरला लसूण, ते गेले रुसून, मी आणलं बसून, आपला विषय. हा, बाकी ते हसून. हा, राहू द्या तुम्हालाच. वा जी, काय नाव आहे तुमचं?
मुस्कान आमिर शेख.
मुस्कान. वा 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 वा. तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का?
है ना.
घरी गेल्या गेल्या रील बनवायचा कुठला माहिती आहे का? गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, तुझे छान राया फोटो माझा काढ. सूट होत आहे का नाही? करा घरी गेल्यावर दोघी मिळून करा, काय अडचण नाही. मग फोटो कोणी काढायचा दोघीचा? हा,
हिंदीमधून घेत.
नाव सांगा ना आधी. हा, नाव सांगितलं बरं. पुढे?
हरी हरी मेहंदी लगाई दोनों हाथ, बिस्मिल्लाह के साथ, अ, बिस्मि आमिर शेख का नाम लेती हूँ बिस्मिल्लाह के साथ.
बर, आओ आगे. तुम्ही पण जावा जावा का? वा छान. म्हणजे काय इकडे सेलच लागला, जावा जावा मिळूनच घरी जावा. हा, पुढे?
शेख समीना बानो समीर,
आगे.
राहणार अनाळा, राहणार अनाळा.
बर, राहणार आणायला काय पोस्टानं पैठणी पाठवायची का? पुढे?
गिल लंबे लंबे बाल, गिली गिली चोटी, समीर मियाँ का नाम लेती हूँ, शेख खानदान की बेटी.
क्या बात. बसू का थोडा वेळ?
वहिनी बरे आहेत का? काळजी घ्या स्वतःची, जास्त वर बघू नका, जास्त कोणाला काही बोलू नका. आपलं साडी घ्या आणि घरी जावा. उगाच ताणच नको डोक्याला तुमच्या बी माझ्या बी. काय ना माझी बहीण आहे बारकी, काय हसू नका हो. हा, फक्त आमच्या हाईटमध्ये फरक आहे का हो? बोला.
प्राजक्ता श्रीकांत साळुंके, परांडा
बर, कुठून आले? बर, इथनंच आले का? इथं तर स्टेज आहे. हा, काय करतात मालक?
मिस्त्री येत.
वा वा वा. पुढं दिल दिया है ईट भी देंगे.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, श्रीकांतरावांचं नाव घे नाव घेते सर्व.
पत्नी या नात्याने. हा ना, बिचारी थोडी कसं झाले कन्फ्यूज आहे हो थोडस, नाही का? हा या. परेड सावधान. एवढं का टेन्शन असंच होणार. परेड सावधान. हा या जी, नाव तुमचं?
पूजा अर्जुन नागलोत.
हा, पुढं बिचारीचा बीपी वाढलं की वाटायला लागले. हा बोला.
लाल मणी जोडले, काळे मणी जोडले, अर्जुनरावांसाठी आई वडील सोडले.
बर, आता माघारी जायचं नाही ना? असं म्हणायला लागले बिचारी, जणू का आमच्या भावाला बायकोच कोण देत नव्हतं, आहे ना? या. टुकुर टुकुर देखते हो क्या चेहरा तेरा. लय बघायला लागले, काय झालं काय? काय चुकलंय का मेकअप बिकअप माझा? हा, काय झालं बोला. मोबाईलला बघता? हा, मग
प्राची आकाश वानखडे.
प्राची वानखेडे.
आकाश वानखडे.
पुढे
उखाणा घ्यायचा
नाही. हुलाला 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 हुलाला, तू है मेरी फॅन्टसी. काय बया कौतुक आहे. हा बोला की मग, जेवले का, कसे आहेत, जेवले का, बरे आहे का, बोला.
खूप आहे हो.
हा
नाही ना, जेवणच नाही केलं हो आज.
चला धाब्यावर जाऊ, दोघं दाबून जेवून येऊन मग कार्यक्रम करू. हा,
अमरावती जिल्हा,
अमरावती जिल्हा. हा,
तालुका भातकुली.
भातकुली. बरं, भातकुली तालुका.
लहान माझे गाव.
छोटे माझे गाव.
गावात बांधते माडी, बाळीवर नेसते साडी, साडीला लावला सरप, जीवन माझा नाही, साडीला लावला साप, जीवन माझा बाप. दारी होती जुई, जुई दारी होती जुई, नंदा माझी आई. अं, प
पाण्याला गेली गवळण.
पदर पदर घेते लहान, अनिल माझा चुलता. अं, घागर करते पालती, मांदा माझी चुलती.
तुम्ही अख्ख्या गावाचे नाव कुठे सांगायला लागलाय? नवऱ्याचं नाव विचारलं तर बिचारी लग्नाची पत्रिका सांगायला लागली. हा, पुढं
पूर्ण म्हणू तर द्या की हो.
अरे बाबा, बाळकुदेव गिराय काय वाटतं हे बाबा, मला सुट्टीच नाही आज. हा,
ओले ग पाण्यात टाकते गहू, गौरव माझा भाऊ, अं, त्याच्या हाती मेणबत्ती, आकाश माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
क्या बात है, वा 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 वा. कल्याण वाजवा टाळ्या आई बाईसाठी. छान घेतला उखाणा. या, तुम्हाला का सहा हजार जमा झाले का लाडक्या बहिणी योजनेचे? एकटीच बिचारी खुश वाटायला लागली. जी, काय नाव आहे तुमचं?
निकिता मिलिंद बनसोडे.
बनसोडे. बर, पुढे. आजी चुप बैठो जी. हा,
उखाणा घ्यायचा उखाणा.
काय डान्स करू दोघं मिळून आज. हा, काय अवघड आहे. हा,
गुलाबाचे फूल मनभर पिवळे, मिलिंद दिसतात कृष्णासारखे सावळे.
बरं बरं, त्यांना म्हणायचं फॅन लावली लावा, गोर पडतंय. विको बजरू दत्ती नाही नाही, कोलगेट आहे ना बजरू दत्ती, विको टर्मरिक नाही कॉस्मेटिक. हा, येस.
संजीवनी अभिजात आयतवाडे.
वहिनींच्या आवाजाचा टोन असा आहे. नमस्कार, संध्याकाळच्या आठ वाजल्या, तुम्ही ऐकतात आजच्या ठळक बातम्या. बोला.
गोऱ्या गोऱ्या मुखड्यावर शोभतो काळा काळा गॉगल.
गोरे गोरे मुखडे पे काला काला चष्मा, काला ही तोबा खुदा तेरे करे, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा.
अभिजित झाले माझ्या प्रेमात पागल.
बरं, पहिल्यापासून. हा,
गोऱ्या गोऱ्या मुखड्यावर शोभतो काळा काळा गॉगल, अभिजित माझ्या प्रेमात पागल.
क्या बात है, वा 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 वा. या, बोला.
साक्षी औदुंबर माळी.
साक्षी औदुंबर माळी. ते बिचारले येऊ दे की पुढे, ते चिंगरून गेली मध्येच. हा
चांदीची जोडवी सौभाग्याची खूण, औदुंबररावांचं नाव घेते माळ्यांची सून.
हा, या. काय नाव आहे तुमचं?
रुपाली सूरज शिंदे.
रुपाली सूरज शिंदे. बर, पुढे.
मला शायरीच येत नाही कोणतं पण.
उखाणा. उखाणा उखाणा माहित नाही?
हा. नाही.
लग्न झालंय ना?
झालं.
लग्नात घेतला नाही का?
नाही घेतलं.
मग का दगड फेकतो का दोघा लग्नात? लग्नात एक तरी उखाणा असेल ना? नाही, मी शिकवतो इकडे. वाटाण्याची केली भाजी, मटणाची नाही, वाटाण्याची.
वाटाण्याची
वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
खोबरं खाल्लं किस खोबरं खा घातलं केलं किसून.
गाठलं गाठलं नाही बाई, घातलंय ते गॅस संपून गेल्यावर म्हणायचं का मला? त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्याच्यात घातलं किसून किसून.
अरे त्याच्या आईचं खोबरं हल्लं त्याच्या इकडे.
वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्याच्यात खोबरं घातलं किसून किसून.
हा आमचे हे गेले रुसून, त्यांनी नाही विसरून.
त्याने गेले
अगं माझ्या आई इकडे, त्यांनी कुठे गेले विसरून? आमचे हे गेले रुसून,
त्याने गेले ते
ते त्या बिचारीनं कुणाचं वाटोळं केलं हो? हा त्यांनी गेले नाही, आमचे हे गेले रुसून,
आमचे हे गेले इसरून.
हे आमचे हे म्हणजे नवऱ्याचं नाव घ्यायचं. माझ्या आई तुझ्या नवऱ्याचं नाव मी का घेऊ? आमचे हे म्हणजे ते, हा आमचे हे गेले रुसून,
सूरजने गेले इसरून.
रुसून रुसून, हा घोड्यावर बसून, हा इकडे सूरजने गेले रुसून, सूरज नाव आहे, बुक्की टिंगून एस टू आर टू आपला पॅटर्नच आला का इकडे? हा सूरज गेले रुसून,
सूरजने गेले रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. ते बी म्हणली हो बिचारी झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. या
प्राची दशरथ ठोंबरे.
प्राची दशरथ ठोंबरे याच्या पुढे
झुलझुमराचं फुलउमराचं लग्न पिंपळाचं पोळी गव्हाची बहीण भावाची लाडकी लेक संगीता आणि बाबासाहेब भिसेची सून लक्ष्मी आणि महादेव ठोंबरेची साजूक तुपाच्या नाजूक पुऱ्या चौरंग टाकले टाकले पाट दशरथ पाटील बसले पूजेला मी समया लावते तीनशे साठ.
वा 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 वहिनी छान पाठ केले हो, छान छान वाजवा टाळ्या खरंच. शिक्षण किती झाले?
B S C.
मग नोकरीचं बघायचं, हे कशाला पाठ करत बसते? एवढं नवऱ्याचं नाव एवढं सांगून मोकळ्या झाल्या. या काय परीक्षा आपला?
सायली सुनील जगताप.
छान बोलताय. पुढे
चांदीच्या वाटात साखरेचे
वाटीत नसते हो, वाट्यात कसं असेल बरं? चांदीच्या वाटीत
साखरेचे खडे. न- सुनील रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
पुढे असते. गुलाब आयो ए प्लास्टिकचा आहे तरी म्हणलं असा भारी निघलाय. वहिनी दाखवा असं असं दाखव ना, असं करा. म्हणलं एवढ्या उन्हात तर असं टवटवीत कसं राहिला असेल, सुकला नाही म्हणलं, पण प्लास्टिकचा आहे. यस. काय नाव आहे तुमचं?
दीक्षा शुभम पवार,
दीक्षा शुभम पवार. कुठं आला?
परांडा.
परांडा. आम्ही रात्री तिकडे वड्याला होतो, आता वगळीला आला.
आदल्या मधल्या घरात जिलबीची परात.
आदल्या मधल्या घरात जिलेबीची परात. हा शुभम बसला दारात, जाऊ कशी घरात. इकडे काय काय काय
आदल्या मधल्या घरात शुभम बसला दारात, मी कशी जाऊ घरात?
जिलबीची परातच राहिली. जिलबी खाली पण गेले एवढ्याच वेळात. जिलबीची परत कुठे? इकडे <laughs>
द्राक्षाच्या बागात विणी घालते ठसून, द्राक्षाच्या बागात.
द्राक्षाच्या बागात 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 पाहिलं. काय आवाज आहे बिचारीचा. केसावर फुगे. म्हणा बरं एकदा केसावर फुगे. बरं केसावर भांडी, केसावर भांडी म्हणा की मोठ्यानं म्हणा नुसतं.
येत नाही.
बरं उखाणा. हा,
द्राक्षाच्या बागात विणी घालते ठसून, शुभमरावांचं नाव घेते सवासण्यात बसून.
आणि ती काय मसुबा आहे काय? काय अवघड आहे. या जी, काय परिचय आपला?
सौप्रज्ञा प्रशांत मोरे.
येस येस, मेकअप छान झालाय तुमचा. बरं काय होतं, काय काय जणी अशा दुपारच्या कार्यक्रमाला फाउंडेशन बिउंडेशन लावून येते आणि घाम आला पुन्हा असं पुसलं का घरी गेला नवरा म्हणतो बाई अर्धी वेगळी वरची वेगळी खालची वेगळी कशी काय झाली? पण तुमचं फाउंडेशन वगैरे काय करता आपण?
मी सिव्हिल इंजिनियर आहे.
वा वा, त्याच्यामुळेच बसले सगळं व्यवस्थित हा ना. बोला पुढे.
नाव घ्यायचं.
नाही माईक माझ्याकडे राहू द्या. येस येस. हा,
नाच रे मोरा
आंब्याच्या वनात नाच रे.
मोरा आंब्याच्या वनात, प्रशांतराव बसले माझ्या मनात, प्रशांतराव बसले माझ्या मनात.
माझी होती तेवढी मी संपून गेली आता. भारी चुकाना होता. गाणं पुन्हा एकदा म्हणायला मला चांगलं वाटलं. तुम्ही तुम्हीच म्हणा, मी डिस्टर्ब नाही करत. हा,
नाच रे मोरा आंब्याच्या वनात,
तुम्ही असं करा की तुम्ही अरे थांबाय बघ्या, तुम्ही असं करा म्हणजे ते गुलाब बाहेर येईल. हा, नाच रे मोरा.
आंब्याच्या वनात, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, प्रशांतराव बसले माझ्या मनात.
हा, होय, ह्या ह्यांच्या दारात बसले शुभमराव. हा या.
प्रियंका महादेव काळे.
काळे. बर पुढे.
चांदीच्या ताटात
चांदीचं नसते व चांदीचे असते. चांदीच्या ताटात कुठे चांदी काढली? चांदीच्या ताटात. हा,
चांदीच्या ताटात हळदी कुंकाची वाटी, महादेवरावांचं नाव घेते खेळ पैठणीच्या दिवशी.
तुमच्यासाठी असते. हा वहिनी असं करा ना तसं. तुम्हाला माहिती आहे का? हा बघा, हे सिंगल खाली आलं का असं असं आलं आणि शॅम्पू कंडिशनर स्टेप कट मारला का, आणि ज्याने ॲब्रो केलेत का ती बिचारी तोंडाने बोलतच नाही. हा बघा, त्यातलं हे वाला होत आहे, अजून एक असते. हा बोला.
पूनम गणेश जाधव.
पूनम गणेश जाधव. पुढे
नाही येत.
कुणाचं वाटोळ केलं लग्न करून? उखाणे कधी लग्न झाले?
तीन वर्ष झाले.
मग तर आजच आहे की अजून यायला पाहिजे. हा ना, का लय जुना आहे का दहा वीस वर्ष?
एकच येते.
कुठला?
माझं
महादेवाचं. इकडे या. मी शिकवतो तो, मी करवला तुमचा. ओके. सुटकेस में सुटकेस
सुटकेस मध्ये सुटके,
में सुटकेस मध्ये कशाला घातली? हा, सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में सुटके,
सुटकेस में आईना,
सुटकेस में आईना,
हमारे उनका कहना, महादेव का कहना म्हणा की तुमच्या नवऱ्याचं नाव मीच घ्यायचं आता.
हमारे उन
उनका म्हणजे नवरे का नाव. हा, हमारे उनका कहना,
हमारे गणेश का कहना,
हरदम फॅशन में रहना.
हरदम फैशन में रहना.
या वहिनी, तुमचा सुद्धा मेकअप छान झाला. येस.
शीतल किरण रणदिवे.
शीतल किरण रणदिवे. पुढे.
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस.
आणि बिर्याणीचा तांदूळ असला तर बिर्याणीचा राईस. हा, आता आपण गणपती झाल्यावर करूनच टाकलं. हा वहिनी हालायला लागले का? आणि ते महादेव आणलेलं पुढे पुढे येत आहे ते बघा ना. हा,
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. मी किरण रावाची वाईफ.
पडली चॉईस. हा या. बरे आहेत ना? हा,
वैष्णवी बालाजी भिरड.
वैष्णवी बालाजी भिरड. पुढे.
डोणगावच्या रस्त्यावर पोलिसाची लाईन.
ठीक आहे, पोलीस येऊन थांबले ते. हा, हो मॅडम, तुम्हाला बघून म्हणतात पोलीस आले. हा, हा, काय काय पहिल्यापासून?
डोणगावच्या रस्त्यावर पोलिसाची लाईन, बालाजी पाटलांचं नाव घेते, वैष्णवी प्र प्रसाद यांची बहीण.
बर बर बर, धन्यवाद. या, काय परिचय आपला?
वैष्णवी केतन मोहिते.
हे बी वैष्णवीच आहे. हा
चांदी चांदीचे जोडवे पतीची खून, केतन पाटलाचं नाव घेते, संतोष मोहिते यांची सून.
जी, काय परिचय आपला? तुम्ही पण गजरा लावलाय. वा वा वा, पण प्लास्टिकचं वाटतंय ना? हा, तसं नाही हो, सांगणं काम आहे आपलं.
वैष्णवी पवन.
अरे वैष्णवी का टापू पलटी झाला बाबा. वैष्णवी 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 वैष्णवी, तीन चार झाले वैष्णवी. हा, तुम्ही सांगू नका वैष्णवी नाव. हा,
एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, पवनराव माझे पती, मी त्यांची सौभाग्य.
वा, या,
सौ पल्लवी महादेव ताकमोडे
बरं बरं, पुढे या. हा, काय म्हणा पहिल्यापासून?
सौ महादेव ताकमोडे, राहणार ताकमोडवाडी.
पुढे?
कॉलेजला जाताना पडला माझा पेन, महादेव पाटलांनी प्रश्न विचारला, what is your name?
बर, तुम्ही काय सांगितलं मग? पल्लवी सांगितलं असेल की. हा, या.
वैशाली विठ्ठल गोसकेवार.
बर, पुढे?
तिरंगी झेंड्यावर अशोकाचे फूल, तिरंगी झेंड्यावर अशोकाचे फूल, विठ्ठलरावाचं नाव घेते, गोसकेवारची सून.
येस जी, आपलं नाव?
उज्ज्वला रामकृष्ण घोडके.
घोडके. पुढे?
लक्ष्मी माते लक्ष्मी माते वंदन करते तुला, रामकृष्ण रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य राहू दे.
येस जी, आपलं नाव?
प्रतीक्षा सुहास मुळे.
बर, पुढे?
कृष्ण वाजवतो बासरी, सुहास पाटलाचं नाव घेते, खुश आहे सासरी.
वा,
शिवाजी फरतडे.
पटकन बोला थोडस. या. हा,
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, शिवाजी पाटलांचं नाव दे, शिवाजी पाटलांना जन्म देणारी धन्य.
नंदिनी विजय डांगे.
दांडे, डांगे. अच्छा, हा, पुढे?
केळ देते सोलून, पेरू देते चिरून.
आज उपवास आहे का? हा,
विजयरावांच्या नावावर कुंकू देते करून.
वन टू थ्री फोर. आता नहीं मुझको प्यार में छल जाना, मुश्किल है.